नाशिक रोड पोलिसांच्या कारवाईत गुलाबवाडी नाशिक रोड येथे मोबाईल चोरी करणाऱ्या संशयिताला अटक करून आरोपींकडून 5 मोबाईल फोन अंदाजे 67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गुलाबवाडी मालधक्का रोड नाशिक रोड येथे समीर मुन्ना शहा हे 25 ऑगस्टला रात्री 10 वाजेच्या सुमारास राहत्या घरी त्यांचा मोबाईल फोन घराच्या खिडकीत ठेवला होता, पण त्यानंतर सकाळी त्यांचा विवो कंपनीचा मोबाईल फोन सदर ठिकाणी शोधला असता तो त्यांना मिळून आला नाही, म्हणून त्यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाचे विष्णू गोसावी हे तपास करत होते. त्यानंतर अरुण गाडेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार प्रकाश शंकर समशेर याचा शोध घेऊन संशयिताला अटक करून त्याच्याकडून 67,000 रुपयांचे एकूण 5 मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विष्णू गोसावी, विजय टेमगर, पानसरे, दत्ता वाजे, कल्पेश जाधव, नागरे कोकाटे, संजय अजय देशमुख, अरुण गाडेकर, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, कोकाटे, रानडे आदींनी केली आहे.